पुण्यातील गुन्हेगारी विश्वाला हादरवणारी मोठी घटना शुक्रवारी पाच सप्टेंबर रोजी रात्री नाना पेठेत घडली आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुणाचा बदला घेण्याच्या पार्श्वभूमीवर आंदेकर टोळे आणि विरोधकांमध्ये सुरू असलेल्या वर्चस्वाच्या लढाईत पुन्हा एक बळी गेला आहे यावेळी गोळीबारात वनराज आंदेकरचा भातचा गोविंद उर्फ आयुष कोमकर वैवर्षा अठरा याचा निरुघून खून करण्यात आला शुक्रवारी रात्री पावणे आठ वाजेच्या सुमारास गोविंद हा त्याच्या नानापेटीतील लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये आला होता त्याचवेळी दोन हल्लेखोरांनी पिस्तुलातून तुफानी गोळीबार करत त्याला लक्ष केला तीन गोळ्या झाडण्यात आल्या गंभीर जखमी अवस्थेत त्याला ससून हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झालाय या घटनेनंतर नानापेठ परिसरात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन बंदोबस्त वाढवला आहे या पार्श्वभूमीवर आंदेकर खून आणि बदला एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा खून वर्चस्वाच्या वादातून करण्यात आला होता या खुणाचा बदला घेण्याच्या तयारीत आंदेकर टोळी असल्याची माहिती काही दिवसांपूर्वीच पोलिसांना मिळाली होती आंबेगाव पठार भागामध्ये टोळीने रेकी केल्याची खात्री पोलीस तपासातून मिळाली होती मात्र पोलिसांच्या कारवाईनंतरही शुक्रवारी थेट मध्यवस्तीतील नाना पेटेत गोळीबार घडवून आणला गेला यावर पोलिसांनी काय सांगितलंय पोलीस उपायुक्त गुणे निखिल पिंगळे यांनी सांगितलं की आयुष कोमकर हा पार्किंग मध्ये आला असता दोघांनी त्याच्यावर पिस्तुलातून गोळीबार केला आरोपींच्या शोधासाठी गुन्हे शाखेच्या सहा पथकांसह स्थानिक पोलिसांची पदके रवाना झाली आहेत दोन दिवसांपूर्वीच गुन्हे शाखा युनिट एक ने टिपू पठाण टोळीतील तालीम आस मोहम्मद खान चोवीस वर्ष लोणी काळभोर आणि युनुस जलील खान चोवीस वर्ष सय्यदनगर हडपसर यांना पिस्तुलासह पकडलं होतं ही शस्त्र आंदेकर टोळीला पुरवल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता आंदेकर टोळीतील कृष्णा आंदेकर आणि आठ साथीदारांविरुद्ध भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता फोन कॉल्स शस्त्रांची देवाणघेवाण टोळीतील सदस्यांच्या हालचाली या सर्व तपशिलातून आंदेकर टोळी बदला घेण्यासाठी सज्ज असल्याचं पोलीस तपासातून स्पष्ट झालं होतं घटनेची माहिती मिळताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे पोलिसांशी संपर्क साधला विसर्जन मिरवणुकीदरम्यान कडेकोट बंदोबस्त ठेवण्याचे आदेश त्यांनी पोलिसांना दिले गँगवर थांबवण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे निर्देश पेठेमध्ये एका तरुणाची अतिशय निर्गुणपणे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली काय प्रकार आहे आणि कशातून हा प्रकार घडला साधारणपणे पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर हा युवक जो आल्यान आहे आल्यानंतर त्याच्यावरती प्राईमऑफ एसी असं दिसतंय की दोन आज्ञात इस्मांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंग मध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत अ वनराज आंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास का पथक काम करत फोरें, आहेत फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे याच्यासाठी चा आयुष्य गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन च्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत अटक केली याबाबत आता मी तुम्हाला याबाबतची माहिती आता सांगू शकत नाही तो जो गुन्हा होता त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्या बाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे तर या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत कशा पद्धतीने ते एकमेकांशी ओव्हरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत ज्या याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्या बाबतचा तपास चालू आहे त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आता वाचणार नाही पूर्ण प्रकारे नेमका किती वाजता घडला आहे साधारण येत आहे तो कुठे गेला होता येत होता गाडी होती साधारण पाहुणे आठची गोष्ट आहे आमच्या माहितीप्रमाणे तो क्लास वरनं परत येत होता क्लास वरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंग मध्ये बेसमेंट मध्ये हा प्रकार घडलेला ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केली तर तुम्ही आता सांगितले की वनराज अंधेकर प्रकरणामध्ये वनराज अंधेकरचा हा नातेवाईक आहे तर वर्षभरापूर्वी वनराज आंधेकर जी हत्या झाली होती त्याच्यामध्ये या ज्याची हत्या झाली आज त्याचा काही सहभाग होता का हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही परंतु तरी देखील याच्या बाबत अधिक सखोल तपासण करत आहोत दाखल केला होता अगदी बरोबर आहे तो जो, गण। जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला तर याच्या बाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हीमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का तर याच्याबाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत विसर्जनाच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीने पुरेशा व्यवस्थेचा प्रश्न पण कारण आजपासून एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असत आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे ती तपास आमचा चालू आहे म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे तर तपास होत काही सीसीटीव्ही फुटेज त्याच्याबद्दल मी आता कुठलीही वाच्यता करू शकत नाही पुरावे प्राप्त होऊ द्या दिसू द्या काय झालंय फिर्याद दाखल होत्या तक्रार दाखल आणि त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल काही फुटेज प्राप्त झालेले आहे तर त्या फुटेज वरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील तपास चालणार आहे कुठलीही शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही शक्यतेचा बेसिसवरती पोलिस यंत्रणा काम करत नसते तपास यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही एक गोष्ट मात्र निश्चित mm. की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही प्लॅन करून याच्याबद्दल आता कुठलीही माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला वाच्यता करता येणार नाही अत्यंत जबाबदारीने मला या गोष्टी बोलायला लागतात त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता बोलू शकत नाही समोर येते आणि गणेश कोमकर सध्या काय आयुक्त कुठे असते गणेश कोंकर हा आता जेलमध्ये आहे म्हणजे मैताचा वडील हा सध्या जेलमध्ये आहे याच्या व्यतिरिक्त आता काही आपल्याकडे मुद्दा नाही स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर सत्यम पेरीविंकल घेऊन आले येणे प्लॉट्स पीएमआरडीए मंजुरीसह स्वतंत्र सात दस कलेक्टर येणे ऑर्डर तीस फूट कॉन्क्रीट रस्ता भिंतीसह प्रवेशद्वार सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा पत्ता पत्तापेठ कुंजिरवाडी थेऊरफाटा रोड पेटगाव पुणे प्लॉट्स मर्यादित बुकिंग करा